सध्या महाराष्ट्रभर लाडकी बहीण योजना मोठ्या उत्साहात चालू आहे. पण ही बहीण सुरक्षित असेल तरच ती लाडकी बहीण योजनेचा आनंद घेऊ शकेल. याकरिता सुरक्षित बहीण योजना कशी महत्त्वाची आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्राध्यापिका Padmaja Punse निंगोट माझ्या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. देशात ज्या दोन अमानुष घटना घडून गेल्या त्यामुळे संपूर्ण देश हादरून गेला आहे. कोलकाता येथील डॉक्टर तरुणीवर झालेल्या पाशवी अत्याचाराची घटना आणि बदलापूर येथील बालिकेवर लैंगिक अत्याचाराची घटना, या व अशा अनेक घटना जसे की उन्नाव, हाथरस, निर्भया आणि आता अकोला आणि चंद्रपूर येथे झालेल्या छोट्या मोठ्या घटना, या अशा सर्व घटनांच्या खोलात जाऊन त्याचे कंगोरे नीट तपासून घ्यायला पाहिजे. स्त्री मजुरांच्या प्रश्नावरही खोलात जाऊन चर्चा करायला पाहिजे. प्रत्येक वर्गीय स्त्री कोणत्याही व्यवसायात, परिसरात, घरादारात, शाळा, कॉलेज किंवा कामाच्या ठिकाणी ओळखीच्या किंवा अनोळखी लोकांकडून कशा प्रकारे शोषित केल्या जाते, अशा लहान सहान घटनांचा आपण अभ्यास करून त्यावर उपाययोजना करता येईल. एकच एक उपाययोजना सार्वत्रिकपणे लागू पडणार नाही. त्याकरिता आपल्याला प्रत्येक ठिकाणी संदर्भ आणि कामाचा स्तर, मुली कशा कुठे असुरक्षित म्हणजेच व्हल्नरेबल होतात याची माहिती घेणे आवश्यक आहे. आणि या सर्व घटनांची माहिती घेऊन आपल्याला त्यावर एक बहुआयामी उपाययोजना नेमता येऊ शकते. परदेशात बारा वर्षापर्यंत मुलीवर झालेल्या अत्याचाराला डायरेक्ट फाशीच्या शिक्षेची तरतूद केलेली आहे. दुबई इस्लाम प्रांत आहे, तिथे मुस्लिम धर्म आहे. मी दुबईला गेले होते तर तिथे मला तेथील स्त्री ही सुरक्षित वाटते. तेथे रात्रीचे बारा वाजता स्त्रिया अंगावर दागिने घालून फिरू शकतात.
याचे कारण हे की तेथे असणारे कायदे. मग भारतात कायदे नाहीत का? भारतातही चांगल्या प्रकारचे कायदे आहेत, अतिशय कडक कायदे आहेत, पण त्याची अंमलबजावणी, implement वेळेवर होत नाही. यामध्ये जात, धर्म, पंथ, राजकारण आडवं येते. अनेक युक्त्या करून आरोपींना थातूरमातूर शिक्षा दिली जाते किंवा आरोपीला जामीनवर मुक्त करून तो नंतरही जामीनवर बरेच वर्ष असू शकतो. तर यामध्ये आपल्या देशामध्ये पैसा, पद, प्रतिष्ठा आणि राजकीय लागेबांधे यामुळे त्या आरोपीला शिक्षाही मिळत नाही. आणि जोपर्यंत ही जाहीर शिक्षा लवकरात लवकर जलदगतीने देण्यात येणार नाही तोपर्यंत असे गुन्हे हे सराईतपणे वाढणारच आहेत. आपल्याकडे महिलांना विशेषाधिकार प्राप्त आहे. आपल्या येथील महिला ह्या प्रिव्हिलेज आहेत, पण कधीकधी असं वाटतं की त्या फक्त नवरात्रीपुरत्या स्पेशल किंवा महिला दिन विशेषकरिता स्पेशलच त्या ठेवलेल्या आहेत. बाकी दिवस कधीकधी असंही वाटतं की मला पुरुषाच्या जगाचा कंटाळा आला आहे, असंही एखादी स्त्री म्हणू शकेल. मुलींना सातच्या आत घरात आहे, पण मुलांसाठी कोणताही नियम नाही. मला असं म्ह आपण असं नाही म्हणणार की आपल्या देशात कायदे नाहीत. कायदे आहेत. आपल्या देशामध्ये शिक्षा ला देण्याकरिता खूप विलंब लावण्यात येतो आणि जे काही कायदे अस्तित्वात आहेत त्याची फक्त घोषणा होते, ते नियमितपणे काटेकोरपणे त्याची अंमलबजावणी व्हायला पाहिजे, त्याचं implement हे व्हायला पाहिजे. महिलांची सुरक्षितता ही एक प्राथमिकता असायला पाहिजे आणि लाडक्या बहिणीसोबत जर आपण सुरक्षित बहीण योजना राबविली आणि हे राबविणे अत्यंत गरजेचे आहे. आणि लवकरात लवकर कोणत्याही गुन्हेगाराला, अशा प्रकारच्या गुन्हेगाराला तरी शिक्षा ही द्यायलाच पाहिजे. असेच हसत रहा, आनंदी रहा. पुन्हा भेटूया माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.